자, 그 wykor수있음...

राकेश बोला कुठे कुठे काय चाललंय तोटाल तोंड आणि बोल मस्ती झाली आहे माहित आहे पालकमंत्री कोण ऐकला काय चाललंय काय करताय लोक काय करताय लोक फोन घ्यायला यांचे सगळ्यांचे कुठे फोन एकेकायचे काय करुठ चक्का फोन दिलो सगळ्यांचे फोन फोन दे तुझा कोण कुठे आहे किशाक विषद कोणाचे किशाक असेल ते पण देऊन टाकाय दिवसा डाळ्या मुस्टिट झालोय सगळी स्थानिक आहे का सगळे साठी काय काय हे कटकवली काय दाखवू मला काय लिहित तू काय लिहित तुम्ही बोल ना तोंडाने बोल ना काय चाललंय सांग तरी जुगा राकडे लिहतायत ना कोणाच्या हितानी लिहताय कोणाच्या आशीर्वाद लिहित काय चाललंय हे काय शेवट काय हे जो आलो नसतो तू शेवट केला असतास का रे तुला वाटत तुला मी शेवटी ठेवणार नाही तुमची आणि हे चालू मात पुढची पिढी बात करताय माझी इकडे ढाका डुगर आहे आकडा लावून तुला Durante सोडना तुम्हा लोकांना मी येतो कुठे राहायला ते तू काय आता कणकोली बाजार मधला एका जुगार आता ह्याच्यामध्ये इथे तेवारे नावाच्या व्यक्ती आहे त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे इथे दुपारी चार वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाच्या पैशाची कलेक्शन आकडे लावले जात आहे त्याच ठेवली आहे मोठी इथे हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली मी स्वतः येऊन बसलोय इथे आता बोलवलाय तुमच्या पीआयला मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा बंद करा बंद करा पण होत नाहीये मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसा इथं पोचू शकतो तुम्हाला नाकाखाली चालू आहे सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी टेबल बघा केवढे मोठे लागले तिथे हे बरोबर आहे तुम्हाला ताव पण बोललेलो माझा विश्वास होता मला माहिती मिळू शकते मी धार मारू शकतो तुम्ही गेलात मग दुपारचे श्रावण धारा उपवासासाठी श्रावण थाळी घेऊन आलाय आपला रानवारा होय रानवारा रिसॉर्ट मध्ये खास निमित्त सुरू केली आहे स्पेशल श्रावण थाळी गोडधोड आणि रुचकर शुद्ध शाकाहारी पदार्थाची खमंग रेलचेल आणि सोबत हिरवागार निसर्ग तेव्हा श्रावणातील उपवास सोडायला सहकुटुंब नक्की या आजच आपली स्पेशल श्रावण थाळी बुक करा रानवारा ऍग्रो फार्म अँड रिसॉर्ट मुक्काम पोस्ट केरले पन्हाळा रोड कोल्हापूर संपर्क त्र्याऐंशी वीस चौदा अठ्ठावन्न सत्तेचाळीस